लवकर लवकर लाईव्ह यायचे. आवाज येते का? आवाज येते का मित्रांनो? सांगा लवकर. आवाज येते का मित्रांनो? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार विद्यार्थी.
आवाज क्लिअर आहे. आज आहे ना मित्रांनो, आपण आहे ना गणिताचे IMP प्रश्न बघणार आहोत, जे आहे ना पोलीस भरतीला वारंवार विचारले जातात. बेसिक चॅप्टरवरचा जे विचारले जातात मित्रांनो प्रश्न गणिताचे, ते प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. लवकर लवकर या मित्रांनो. तर बघा मग व्हिडिओला सुरुवात करून देऊ आपण. प्रश्न क्रमांक पहिला काय बघा, 9999 प्लस 999 प्लस 99 प्लस 9 या प्रकारचा आपल्याला बऱ्याच वेळा पोलीस भरतीमध्ये प्रश्न दिसतो. समजले का? हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचा मग? तर काय करायचे मित्रांनो, हे जे जेवढ्या संख्या दिलेल्या असतील ना ते डायरेक्ट लिहून घ्यायच्या. काय करायचं, 9 9 9 हे डायरेक्ट लिहून घ्यायच्या. 9 9 9 9 4 वेळा राहिले ना 4 वेळा लिहून घ्यायच्या, 5 वेळा राहिले ना 5 वेळा लिहून घ्यायच्या. मग काय करायचा, गुणाकारात यांना क्रमांक देऊन द्यायचं 1 2 3 4 या प्रकारे क्रमांक देऊन डायरेक्ट आपल्याला सरळ सरळ गुणाकार करायचा आहे. कोणत्या पद्धतीने? या प्रकारे. समजले का? आता काय करायचं मग, 9 चौक 36 होतात, 6 लिहून टाकायचा, 3 हातच्याला द्यायचं, परत परत यांचा गुणाकार करायचा. 9 त्रिक किती होतात मग 27, 27 ने 3 किती झाले मग, 27 ने 3 झाले आपले 30, परत 3 हातच्याला गेले आपले, बरोबर. 9 2 18, 18 ने 3 किती झाले मग 21, परत 2 हातच्याला गेला. 9 गुणिले 1 केला आपण, 9 1 9 आणि त्याच्यामध्ये 2 बेरीज केली, किती आला उत्तर मग 11, 11106. कुठे मग ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आहे 11106. याचे योग्य उत्तर राहील 11106. या प्रकारे तुम्हाला प्रश्न आला तर तुम्ही या प्रकारे क्रमांक देऊन प्रश्न सोडवायचे. जाऊया प्रश्न क्रमांक 2 कडे. जे पण प्रश्न आपण घेतो मित्रांनो त्याचे उत्तर तुम्हाला जर जमत असतील ना त्याचे उत्तर तुम्ही मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. समजलं का? तर बघा दुसरा प्रश्न काय आहे, 4 ते 25 या अंकामध्ये येणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज किती? तुम्हाला मूळ संख्या टॉपिक शिकवलेला आहे, तुम्हाला सांगितलं होतं 1 ते 100 पर्यंत जेवढ्या मूळ संख्या आहेत तेवढा तुम्ही पाठ करा. या प्रकारे आपल्याला प्रश्न आला मग आपल्याला तो प्रश्न आरामाने सोडवता येतो, बरोबर. तर बघा मग 4 ते 25 दरम्यान कोणत्या कोणत्या मूळ संख्या आहेत मग ते आहेत 5 आहे, 7 आहे, परत 11, 13, 17, 19 आणि 23 एवढ्या संख्या आपल्याला 1 ते 25 दरम्यान आहेत, बरोबर. आता यांची बेरीज करायची, यांची बेरीज केली, यांची बेरीज येते आपल्याला 30, बरोबर. यांची बेरीज केली, यांची बेरीज येते आपल्याला 30. परत यांची बेरीज केली आपण तर बेरीज किती येते 30, समजले का. परत 5 घ्यायचा आपण इथं 5, यांची बेरीज केली, उत्तर किती येतो मग आपल्याला 5 आणि झाले 9, बरोबर. 3 3 3 किती झाले 9. यांची बेरीज केली किती उत्तर आपल्याला 95. मग ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आहे उत्तर 95. तर याचे योग्य उत्तर काय राहील मग 95 हे आपलं योग्य उत्तर आहे, समजलं का. या प्रकारे तुम्ही मूळ संख्येवरचे प्रश्न आला मित्रांनो तर या प्रकारे सोडवायचा आहे, दुसरा पर्याय नाही मित्रांनो. याच प्रकारे तुम्हाला उत्तर सोडवावं लागेल. जाऊया प्रश्न क्रमांक 3 कडे. तर प्रश्न क्रमांक 3 काय बघा, 71 ते 80 दरम्यान मूळ संख्यांची बेरीज ही 81 ते 90 दरम्यानच्या मूळ संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने अधिक आहे. विचारलं काय आहे, 71 ते 80 दरम्यान जेवढ्या मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज आणि 81 ते 90 दरम्यान जेवढ्या मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज करायची आणि त्यांच्यामध्ये फरक काढायचा, म्हणजे कितीने अधिक आहे असा प्रश्न याच्यावर विचारलेला आहे आपल्याला. तर सोडवायचा कशा प्रकारे बघा मग 71 ते 80 दरम्यान किती मूळ संख्या आहेत मग ती आहेत 3, 71, 73 आणि 79 हे झाले आपल्या 71 ते 80 दरम्यान येणाऱ्या मूळ संख्या. परत इथे आपण 81 ते 90 दरम्यान कोणत्या कोणत्या आहेत मग ते आहेत 83 आणि 89, हे दोन आपलं 81 ते 90 दरम्यान मूळ संख्या आहेत, बरोबर. आता काय नाही, यांची बेरीज करायची आणि यांची वजाबाकी करून आपल्याला किती संख्ये म्हणजे बेरीज किती संख्येने अधिक आहे ते आपल्याला भेटून जाईल, समजलं का. काय करायचं मग बेरीज करायची आता 9 आणि किती झाले 10, 10 आणि 3 13, 1 हात चला, परत 7 1 7, 7 2 14 आणि 7 3 21, 21 ने 1 हातच्या किती झाले मग 22, उत्तर किती आला 223, समजलं का. उत्तर किती आपला आला आपला 223. आता परत यांची बेरीज करायची मग यांची बेरीज किती होते 9 आणि 3 झाले 12, परत एक हात चला, 8 2 16 आणि 1 17. बस या दोघांची बेरीज भेटली आपल्याला, फक्त यांचा फरक काढायचा आहे. काय करायचं मग 223 वजा 172, 3 मधून 2 गेले 1 राहिला, बरोबर. 2 मधून 7 जात नाही, आपण इथून 1 घेतला, इथं संख्या तयार झाली 12, 12 मधून 7 गेले किती मग उरले किती 5, इथं 1 मधून 1 गेलं 0, उत्तर किती आला आपला 51. मग 51 ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आहे 51. मग 70 71 ते 80 दरम्यानच्या मूळ संख्येची बेरीज ही 81 ते 90 दरम्यानच्या मूळ संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने अधिक आहे मग ती आहे 51 या संख्येच्या अधिक आहे, समजलं का. या प्रकारे तुम्ही मूळ संख्येवरचा प्रश्न सोडवायचा आहे.
काय नाही मित्रांनो, तुम्हाला आहे ना याच प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला विचारले जातात आणि आपल्याला सोपं सोपं प्रश्न जमत नाही, त्याच्यामुळे आहे ना तुम्ही या प्रकारे अभ्यास करून म्हणजे प्रश्नाची पहिलेच प्रॅक्टिस करून ठेवली ना तर तुम्हाला कसं पण प्रश्न येऊ द्या, तुम्ही आरामाने सोडून घेणार. या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवायचे. जाऊया प्रश्न क्रमांक 4 कडे. प्रश्न क्रमांक 4 काय बघा, एका संख्येची 5 पट व 8 पट यामधील फरक 27 आहे, तर ती संख्या कोणती? आता आपल्याला संख्या माहिती नाही आणि विचारलं काय आहे, 5 पट आणि 8 पट या संख्येमधील फरक 27 आहे. आता काय करायचं आहे मग, याला शॉर्ट ट्रिक आहे, 8 आणि 5 यांची वजाबाकी करायची. वजाबाकी किती आली? 3. 3 आली ना, मग जेवढा फरक असेल ना त्याला डायरेक्ट 3 ने भागून द्यायचं. 27 भागाकारात 3, 3 ने 27 ला भाग दिला, उत्तर किती आहे तुम्हाला? 3 1 3, 3 9 27. मग आपलं उत्तर काय येईल? तर ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर आहे, म्हणजे 9 हे योग्य उत्तर आहे आपलं. समजलं का? या प्रकारे तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आहे. आणि जे प्रश्न घेतो आहेत मित्रांनो ते सर्व आहेत ना पोलीस भरतीला विचारले गेलेले आहेत, त्याच्यामुळे आपण हे प्रश्न कव्हर केलेले आहेत. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा मग प्रश्न क्रमांक 5 काय, एका गावात 6718 पुरुष असून 5829 स्त्रिया आहेत. एकूण लोकसंख्येतील काय, एकूण लोकसंख्येतील 7548 साक्षर आहेत, तर त्या गावातील निरक्षरांची संख्या किती? आता आपल्याला एकूण लोक किती आहेत गावामध्ये ते काढावं लागेल आधी. मग इथे पुरुष दिलेले आहेत आणि इथे स्त्रिया दिलेल्या आहेत, म्हणजे यांची बेरीज केली तर गावातील लोक किती आहेत ते आपल्याला भेटून जाते, बरोबर. मग यांची पहिली बेरीज करून घेऊ आपण. 6718 अधिक 5829. आता यांची बेरीज करायची आहे. मग 9 आणि 8 किती झाले? ते झाले 17. परत एक हातच्याला 2 आणि 3 आणि 1 4, परत 8 आणि 7 किती झाले? 8 आणि 7 झाले 15. परत एक हातच्याला 6 आणि 5 11, 8 1 12. उत्तर किती आलं आपलं यांची बेरीजमध्ये? 12,547, बरोबर. आता इथे साक्षर आहेत ना, किती आहेत साक्षर? 7548 हे साक्षर आहेत. तर निरक्षरांची संख्या किती, बरोबर. म्हणजे साक्षर यांच्यामधून एकूण लोकांमध्ये वजा केली आपण तर आपल्याला निरक्षरांची संख्या भेटून जाते, बरोबर. मग काय नाही, 7548 ही संख्या फक्त वजा करायची आहे. 7548 वजा, बरोबर. आता 7 मधून 8 जात नाही, इथून आपण एक संख्या घेऊ, बरोबर. इथं राहिले 3, इथं संख्या तयार झाली 17. 17 मधून 8 गेले, उरले किती? तर 9 उरले, बरोबर. परत इथं 3 मधून 4 जात नाही, इथून 1 घेऊ आपण, इथं राहिले 4, इथं संख्या झाली तयार 13. 13 मधून 4 गेले, उरले किती? परत 9. इथे परत 4 मधून 5 जात नाही, आपण इथून एक संख्या घेतली, इथं तयार झाली 14. 14 मधून 5 गेले, राहिले किती मग? ते पण राहिले 9. आणि 11 मधून 7 गेले तर राहिले किती आपल्याला, ते राहिले 4. मग उत्तर किती आलं आपल्याला 4999. हे आपलं योग्य उत्तर आहे. मग ऑप्शन क्रमांक 1 मध्ये याचे योग्य उत्तर आहे. या प्रकारे तुम्ही हा प्रश्न सोडायचा मित्रांनो, समजलं का?
या प्रकारे तुम्ही हा प्रश्न सोडायचा मित्रांनो, समजलं का?
आवाज क्लिअर आहे मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक 7 बघू आता आपण. तुम्हाला जेवढे पण प्रश्न जमत असतील ना मित्रांनो, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करा. तर हा प्रश्न देखील पोलीस भरतीला विचारला गेलेला आहे मित्रांनो. एवढं सोपे सोपे प्रश्न विचारतात मित्रांनो, तेच प्रश्न मुलांना जमत नाही. आता हा प्रश्न काय अवघड आहे मित्रांनो. आता बघा आपल्याला माहिती आहे पहिलं ब्रॅकेट सोडावं लागतं आपल्याला. ब्रॅकेट जर सोडवला 7777 मधून आपण 6600 वजा केले, 66 वजा केले तर उत्तर किती येतो मग आपल्याला 1111 हे आपलं उत्तर येतो. इथं बेरीचे चिन्ह देऊन टाकू डायरेक्ट आपण. परत 9999 मधून 8888 वजा केलं, उत्तर किती आपल्याला 1111. मग काय आहे, यांची बेरीज केली उत्तर किती होते मग आपल्याला 1111 अधिक 1111 यांची बेरीज केली उत्तर किती येतो मग आपल्याला 2222. किती 2222. एवढा सोपा प्रश्न आहे मित्रांनो. काय नाही, फक्त 5 ते 10 सेकंदामध्ये या प्रकारे आपण प्रश्न सोडू शकतो. पण आहे ना आपल्याला व्यवस्थित कन्सेप्ट क्लिअर राहायला पाहिजे, समजलं का? जाऊया प्रश्न क्रमांक 7 कडे. बघा VIMP प्रश्न आहे मित्रांनो. काय VIMP प्रश्न आहे. वारंवार भरतीला या टॉपिकवरचे प्रश्न विचारले जात आहेत आता, आणि बरेच मुलांना आहे ना हा प्रश्न जमत नाही. तर बघा हा प्रश्न शॉर्ट ट्रिकने कोणत्या पद्धतीने सोडायचा. मग बघा प्रश्न काय बघा, एका संख्येला 45 ने गुणण्याऐवजी चुकून 54 ने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा 162 ने जास्त आला तर ती संख्या कोणती? आता आपल्याला संख्या माहिती नाही आणि आपल्याला 172 ने जास्त येते अशा संख्या दिलेल्या आहे, बरोबर. आता काय करायचं मग, हे 45 आणि 54 हे दोघं संख्या आहेत ना, यांची वजाबाकी करायची. पहिलं 54 मधून 45 वजा करायचा, मग यांची वजाबाकी केली उत्तर किती होतो मग आपल्याला 9 येतो. किती येतो? 9 येतो. मग आता 9 आलं ना, काय करायचं मग 162 कमी कमी आला किंवा जास्त आले काही फरक पडत नाही मित्रांनो. जी संख्या दिलेली असेल ती डायरेक्ट लिहून टाकायची 162 भागाकारात, जेवढं वजाबाकी येईल तेवढं भागाकारात लिहून टाकायचं, संपला विषय. आता 9 ने फक्त 162 ला भाग द्यायचे, 9 1 9, 9 1 9, उरले किती 7, किती झाले मग 9 8 72, उत्तर किती आलं आपलं मग 18. किती आलं 18. या ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आहे 18, याचे योग्य उत्तर राहील 18. या प्रकारे तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आहे मित्रांनो, समजलं का? जाऊया प्रश्न क्रमांक 8 कडे.
बघा मग प्रश्न क्रमांक 8 काय आहे? 84ला 12ने गुणल्यास 21ची किती पट होईल? प्रश्न काय आहे? 84ला 12ने गुणल्यास 21ची किती पट होईल? तर हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचा मग? बघा 84ला 12ने गुणल्यास 21ची किती पट होईल म्हणजे आपल्याला भागाकारच करायचे आहे मित्रांनो. मग काय करायचे? 21 संख्या डायरेक्ट भागाकारात लिहून टाकायची. आता काय करायचे? फक्त भागाकार करायचे आपल्याला. आता काय मग 21 ने 84ला भाग जातो, 21 1 21, 21 चौक 84, उरले किती? 4 आणि 12, 12 गुणिले 4 केलं उत्तर किती येतो मग आपल्याला? 12 चौक 48, 12 चौक 48. ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आहे 48, योग्य उत्तर आहे 48. या प्रकारे तुम्ही हा प्रश्न सोडवायचा मित्रांनो. वारंवार हे ना मित्रांनो, सॉरी आपलं बॅक झालं, 2 मिनिटं जातो. प्रश्न किती झाले होते आपले? 8 झाले होते ना, बरोबर. बघा मग प्रश्न क्रमांक 9 काय आहे? प्रश्न क्रमांक 9 बघा मग, वसतिगृहातील 45 मुलांचा एकूण मासिक खर्च 9090 रुपये होतो, तर एका मुलाचा मासिक खर्च किती? आता 45 मुलांचा मासिक खर्च दिलेला आपल्याला 9090 रुपये, तर विचारलं काय आहे? एका मुलाचा मासिक खर्च. मग काय करायचे? 9090 लिहून टाकायचा, भागाकारात 45 लिहून टाकायचा. 45ने भाग दिला मित्रांनो तर आपल्याला एका विद्यार्थ्यांचा किंवा एका मुलाचा किती खर्च होतो ते भेटून जाईल, बरोबर. आता काय नाही, फक्त भाग द्यायचा. मग दोघं संख्यांना 9ने भाग जातो. पहिले आपण 9ने भाग देऊ, डायरेक्ट भाग द्यायचं नाही, किंवा डायरेक्ट 45ने भाग देऊ आपण. 45 1 45, 45 दुने 90, इथं परत 9ला भाग जात नाही, आपण घेतला 0, परत 45 दुने 90 होतो. मग उत्तर किती आलं आपल्याला? 202. किती? 202. मग ऑप्शन क्रमांक 3 मध्ये 202 हे आहे, याचे योग्य उत्तर आहे 202. समजलं का? हा देखील प्रश्न पोलीस भरतीला विचारला गेलेला आहे मित्रांनो. या प्रकारे तुम्हाला प्रश्न आला या टॉपिकवरचा, तर तुम्ही या प्रकारे प्रश्न सोडवायचा आहे. समजलं का? जाऊया प्रश्न क्रमांक 10 कडे. प्रश्न क्रमांक 10 काय बघा, 42 मीटर लांबीची पट्टी 6 ठिकाणावर सारख्या अंतरावर कापले तर प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा निघेल? बघा मग हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचा आहे. 42 मीटर लांबीची पट्टी आहे, 6 ठिकाणावर कापले, तुम्ही जर 6 ठिकाणावर दोरी कापली तर तुकडे किती होतील मग? ते होतील 7. किती होतील? 7. कसं बघा, ही एक दोरी आहे, तुम्हाला सांगितलं 3 ठिकाणावर कापायची, तर आपण 3 ठिकाणावर कापू पहिले, 1 2 3, बरोबर. तुकडे किती पडले मग? 1 2 3 आणि 4. याच प्रकारे आपण जर 6 ठिकाणावरती कापले ना तर तुकडे किती पडतील मग? ते पडतील आपले 7. समजलं का? मग काय नाही, 7 आहे ना, याला फक्त 42 या संख्येला भाग द्यायचे. 7ने 42ला भाग दिला, 6 1 7 1 7, 7 सकम 42. उत्तर किती आलं आपलं मग 6. ऑप्शन क्रमांक 4 मध्ये योग्य उत्तर आहे आपलं. समजलं का? या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवायचे. तुम्हाला किती प्रश्न जमतात ना मित्रांनो, त्याचे उत्तर देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जाऊया प्रश्न क्रमांक 11 कडे. बघा हा आहे ना मित्रांनो नाशिक, कुठं नाशिक जिल्हा, जी मागील भरती झाली ना आता आपली, त्याच्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. एवढा सोपा प्रश्न आहे ना, मुलांना जमला नाही, बाकीच्या मुलांचा हा प्रश्न चुकलेला आहे. बघा मग प्रश्न काय, दोन संख्यांचा गुणाकार 30 आहे, त्यांच्या वर्गांची बेरीज 61 आहे, तर त्या दोन संख्या किंवा दोन संख्यांची बेरीज किती? बघा मग हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचा आहे. तर अशा दोन संख्या कोणत्या आहेत की ज्यांचा गुणाकार आपल्याला 30 भेटतो, तर ते आहेत 30 लिहून टाकू आपण, 5 सक 30, किती 5 सक 30. समजले का? एवढं भेटलं तुम्हाला. आता यांची फक्त वर्गांची बेरीज करून बघायची. 6 6 वर्ग किती आहे आपल्याला 36 आणि 5 किती आहे 25. मग यांची बेरीज करू आपण, 6 आणि 5 किती झाले मग 11, एक हातच्याला 3 2 5 आणि एक हातच्याचा आपल्याला 1 6, बरोबर. म्हणजे यांची बेरीज भेटली ना आपल्या वर्गाची बेरीज किती भेटली तर 61. मग आता काय विचारलंय, त्या दोन संख्यांची बेरीज किती, मग या दोन संख्यांची बेरीज केली तर आपल्याला उत्तर भेटून जातो. मग 6 आणि 5 किती झाले मग 11. मग ऑप्शन क्रमांक 2 मध्ये 11 याचे योग्य उत्तर आहे. एवढा सोपा प्रश्न आहे ना, मुलांना समजत नाही मित्रांनो. फक्त इथं 30 ही संख्या गुणाकार आहे ना, त्यालाच पकडायचं होतं फक्त. बऱ्याच मित्रांचा हा प्रश्न चुकलेला आहे मित्रांनो. परत जर हा प्रश्न आला ना तर तुम्ही या प्रकारे प्रश्न सोडायचा आहे. जाऊया प्रश्न क्रमांक 12 कडे. बघा मग प्रश्न क्रमांक 12 काय आहे, 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती. आता तुम्हाला सांगितलंय सुरुवातीला, आपण जो मूळ संख्या टॉपिक शिकलो त्याच्यामध्ये 1 ते 50 पर्यंतच्या तुम्हाला मूळ संख्येची बेरीज पाठच करायला सांगितली होती, ती किती होती मग 328. किती होते 328. आणि 1 ते 100 पर्यंतच्या जे मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज किती आहे मग 1060. आणि 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आहेत. किती आहेत 25 मूळ संख्या आहेत. आपल्याला प्रश्न काय आहे, 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्येची बेरीज किती, तर ते आहे 328. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे 328, तेच आपलं योग्य उत्तर आहे. मी जे टॉपिक शिकवलेलं आहे मित्रांनो ते टॉपिक तुम्हाला 100% आहे ना पोलीस भरतीमध्ये फायद्याचे होणार आहेत. कारण की काही वेस्टेज, काही आपण बडबड करून काही फायदा नाही, जे महत्त्वाचे आहे तेच शिकणार आहोत आपण, नाहीतर काही शिकून फायदा नाही, बरोबर. जाऊया प्रश्न क्रमांक 13 कडे.
बघा मग प्रश्न क्रमांक 13 काय आहे? 325.0216 या संख्यामधील 6 अंकाची स्थानिक किंमत किती? तुम्हाला स्थानिक किंमत देखील शिकवलेलं आहे मित्रांनो. स्थानिक किंमत कोणत्या पद्धतीने काढायची ते तुम्हाला शिकवलेलं आहे, बरोबर. मग काय करायचं, 6 जी संख्या आहे मित्रांनो ती कितव्या क्रमांकावर आहे ते मोजायच्या आधी 1 2 3 4 चौथ्या क्रमांकावर आहे ना. मग आता काय करायचं, 6 लिहून टाकायच्या, याच्या पलीकडे जेवढ्या संख्या असतील ना तेवढं शून्य लिहून पॉईंट देऊन आपलं योग्य उत्तर भेटून जातो. मग किती आहेत मग बघा 1 2 3, मग डायरेक्ट 3 शून्य लिहून टाकायचा, 1 2 3, परत पॉईंट द्यायचा, परत शून्य द्यायचा. उत्तर किती आलं आपलं मग 0.0006, ऑप्शन क्रमांक 3 याचे योग्य उत्तर आहे. समजलं का? या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवायचा आहे मित्रांनो. स्थानिक किंमतवरती देखील वारंवार प्रश्न विचारले जातात मित्रांनो, त्याच्यामुळे ना आपण हा प्रश्न कव्हर केलेला आहे. जाऊया प्रश्न क्रमांक 14 कडे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये वारंवार विचारला जातो. बघा मग प्रश्न काय आहे, 21 पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या काढा. समजलं का? आता काय करायचे मित्रांनो, आपल्याला पाया दिलेला आहे आणि त्रिकोणी संख्या कोणती असे काढायची आहे. मग काय करायची, जी संख्या दिलेली आहे ती लिहून टाकायची. 21 गुणाकारात त्याची पुढील संख्या 22 भागाकारात 2, एवढं केलं ना संपला आपला. आता 2 ने फक्त 22 ला भाग द्यायचे, बे एक बे, बे एक बे आणि बे एक बे, उरले किती 21 गुणाकारात 11, यांचा गुणाकार केला आपल्याला त्रिकोणी संख्या भेटते. मग 11 1 11, 1 हातच्याला गेला, 11 2 22 आणि 1 23, उत्तर किती आलं आपलं मग 231. मग ऑप्शन क्रमांक याचे 4 मध्ये योग्य उत्तर आहे. समजले का? या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवायचे आहे. जाऊया प्रश्न क्रमांक 15 कडे. प्रश्न क्रमांक 15 काय बघा, 78 ही त्रिकोणी संख्या असून त्या संख्येचा पाया किती? आता मागील याच्यामध्ये आपल्याला पाया दिलेला होता आणि त्रिकोणी संख्या काढायला सांगितलं होतं. आता इथे विचारलेलं आहे 78 त्रिकोणी संख्या दिलेला आहे आणि आपल्याला पाया विचारला आहे. मग हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचा बघा, जी संख्या दिलेली असेल ना त्याच्या आधी दुप्पट करायची, 78 गुणाकारात 2, काय करायचे दुप्पट करायचे. आता गुणाकार करायचे फक्त, बे आठ सोळा, एक हातच्याला, बे सात 14 आणि 1 15, उत्तर किती आलं आपलं 156.
आता 156 उत्तर आलं ना, याच्या पुढील काय, याच्या पुढील वर्ग संख्या शोधायची. याच्या पुढील वर्ग संख्या आहे 144 आणि याच्या नंतरची आपल्या वर्ग संख्या आहे ती 169. मग कोणती संख्या घ्यायची, ही संख्या घ्यायची मित्रांनो. त्याच्या मागील सांगितलं ना, मग मागील संख्या घ्यायची. 144 कोणत्या संख्येचा वर्ग आहे, मग ती आहे 12 या संख्येचा वर्ग. मग आपलं योग्य उत्तर काय राहील, ऑप्शन क्रमांक 3 12. 12 हे आपलं योग्य उत्तर आहे. अशा प्रकारे आपण एकूण 15 प्रश्न कव्हर केलेले आहेत मित्रांनो, जे वारंवार भरतीला विचारले जातात. तर बाकीचे प्रश्न तुम्हाला जर पाहिजे असतील, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे की याच प्रकारचे व्हिडिओ बनवायचे आहेत की नाही. जर तुमच्या कमेंट आल्या तरच आपण लाईव्ह घेणार, नाहीतर लाईव्ह आपण बंद करून देणार, बरोबर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.